बातमी आहे पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातून. मोखाडा तालुक्यातील अतिदुर्गम आणि अडोशी शिरसगाव ग्रामपंचायतीमधील छोटेशे खाणीतील अडोशी गावातील विलास कचरू गांगुर्डे हे बौद्ध कुटुंब वास्तव करत आहे. परंतु प्रसार माध्यम किंवा कोणतीही माहिती मिळण्याचा अभाव असताना देखील गांगुर्डे यांचा मुलगा संदेश याने अथक परिश्रम घेऊन भारतीय सैन्य दलात महार बटालियनमध्ये आपली वर्णी लावून घेतली आहे. त्याची ही देशभक्ती पाहून बौद्ध समाज बांधव सोबतच संपूर्ण गावाने संदेशला शुभेच्छा देत अक्षरशः महोत्सव साजरा केला आहे. संदेश गांगुर्डे यांनी मध्य प्रदेशमधील सागर महार रेजिमेंटल सेंटर येथे 22 मार्च ते 3 डिसेंबर दरम्यान 9 महिन्यात कठोर परिश्रम घेऊन प्रशिक्षण घेतले आहे. सिक्कीम येथे 18 मार्च रोजी जनरल ड्युटी पोस्टवर देशसेवेसाठी आता तो रुजू होणार आहे. बाहेरचे जग पाहिले नसताना एका अशिक्षित कुटुंबाने आपल्या मुलाला देशसेवेसाठी पाठवण्याचे धाडस करणे हे इतरांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. ऊन, वारा, पाऊस, हिमवर्षाव किंवा कोणत्याही आपत्तीजन्य वातावरणात सीमेवर खंबीरपणे देशाचे संरक्षण करण्याचे भाग्य लाभणे ही कौतुकास्पद बाब आहे आणि अशिक्षित कुटुंबातून स्वतःच्या प्रयत्नातून ही संधी मिळवणे यासारखे दुसरे भाग्य नाही, असे गौरव उद्गार मोखाडा पंचायत समितीचे उपसभापती यांनी काढले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून कोणत्याही परिस्थितीवर मात करण्याची जिद्द ठेवली की यश हाकेच्या अंतरावर असते, मात्र त्याच्यावर धोरणात्मक अंमलबजावणी करण्याची गरज असते. ही बाब लक्षात घेऊन संदेशने स्वतःच्या मेहनतीवर भारतीय सैन्य दलाला गवसणी घातली आहे. याचा मला सार्थ अभिमान आहे, असे प्रतिपादन मोखाडा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे यांनी केले आहे. तर देशसेवेचा वसा घेऊन देशाचं संरक्षण रक्षण करण्याचा जन्मजात वसा लाभणे ही भाग्याची गोष्ट असल्याचे मत ग्रामपंचायत विस्तार अधिकारी महेंद्र उवाळे यांनी व्यक्त केले आहे. कार्यक्रमासाठी पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रदीप वाघ, भाऊराव गांगुर्डे, रेल्वे गार्ड ईश्वर गांगुर्डे, समाजसेवक प्रकाश दोंदे, मॅनेजर बाळू घाटाळ, संतोष सरपंच संतोष घाटाळ, उपसरपंच चंद्रकांत गांगुर्डे, पत्रकार रघुनाथ गांगुर्डे, पत्रकार सुरेश गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, पवन गांगुर्डे, अनंता पाटील, रमेश पाटील, रामदास थाळेकर, मंगेश दाते, कैलास गांगुर्डे, भालचंद्र गांगुर्डे, सर्व पंचक्रोशीतील नातेवाईक, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन संजय साळवे यांनी केले.
आता बऱ्याच मान्यवरांनी सुरुवातीला बोलल्यानंतर लास्टला काही शिल्लक राहत नाही, ते माझ्या नशिबात आलं, चांगली गोष्ट आहे. तर मी खास शुभेच्छा देण्यासाठीच आलो. मला गर्व आहे की आम्ही, माझा भाऊ, आमच्या पूर्ण गांगुर्डे फॅमिलीतला प्लस सगळ्या नातेवाईकातला मधला एक पहिल्यांदा आमचा एक योद्धा कुठेतरी निर्माण झाला.
आणि त्याच निमित्ताने सर्व योद्धे आणि सर्व करिअरमध्ये सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. आणि करिअरमध्ये आज आपलं सगळे लोक जात आहेत, पण देशाची सेवा करण्यासाठी मात्र जाणाऱ्यांची संख्या कमी असते. पण आज हालाकीचे दिवस काढणारे आमचे काका, आज मी म्हणत नाही आर्थिक त्याच्यामध्ये आज जरी असेल, पण जी देशाची सेवा करण्यासाठी जे प्रतिनिधित्व जे आपल्या गांगुर्डे परिवाराकडून गेलं, तर म्हणून संदेशला खूप खूप शुभेच्छा देतो. खूप यशस्वी होणार, खूप पुढे जाणार. आम्ही सगळे तुझ्या बरोबर आहोत, तुला आशीर्वाद देण्यासाठी तयार आहोत. आणि असेच आपले सगळे बंधू या देशसेवेसाठी गेले पाहिजे. आज सेवा श्रमदान करायला कोणी जात नाही, देशाची सेवा करण्यासाठी जावं लागतं आपल्याला. आणि हे जाण्याचं श्रेय मिळणार आहे. जसं आता सगळे मान्यवरांनी सांगितलं की आज कुठेतरी आडोशी ग्रामपंचायत किंवा तालुक्या नव्हे तर आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यातून एक प्रतिनिधित्व आपल्या भागातून तालुक्यातून जात आहे आणि ते जात आहे तर देशाची सेवेसाठी, आपल्या संरक्षणासाठी जाणार. आपण झोपणार ते जागणार, ही परिस्थिती आहे. आजच्या मितीला तिथपर्यंत जाणं फार मोठं आहे, भाग्याची गोष्ट आहे. हे लढणं आणि रडणं हा मोठा त्याच्यातला फरक आहे. म्हणून म्हणतो आपण की जीवनामध्ये पुढे जाण्यासाठी एकतर यशस्वी होण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी कराव्या लागतात आणि त्या दोन गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यात घडत असतात. एक तर पुण्यकर्म आणि चांगलं कर्म आणि पापकर्म, या दोन गोष्टी आहेत. तर म्हणतात ना की लहान बाळ जेव्हा जन्माला येतं तर ते रडतं तर सगळेजण हसतात, बरोबर ना? सगळ्यांना आनंद होतो की मला बाळ जन्माला आलं. तीच वृत्ती झाली पाहिजे की ज्या वेळेस ती व्यक्ती जेव्हा जाते त्यावेळेस सगळेजण रडले पाहिजे, जे हसतात तेच लास्टला रडले पाहिजे, असं माणसाचं कर्तृत्व असणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून मी माझ्या भावाला शुभेच्छा देतो आणि त्याला आशीर्वाद देतो की खूप खूप पुढे जावं, देशाचं संरक्षण करावं, जबाबदारीने संरक्षण करावं. आणि हे फक्त एवढं घडण्यासाठी पुरेशी मेहनत फार असते. ही मेहनतीमध्ये तो आज पुढे गेलेला आहे. आम्हाला आनंद आहे सर्व. आम्ही 2-3 दिवसापासून त्याच्यात जसं आम्हाला कळालं तसं खूप आनंद झाला आणि खूप खूप शुभेच्छा देतो तुला, खूप यशस्वी हो बाळा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.